उद्याच्या सोमवारपासून महादेवाच्या आशीर्वादाने एक्कावन्न वर्षात कलियुगात पहिल्यांदाच करोडोमध्ये खेळणार या तीन राशींचे लोक. मित्रांनो, आयुष्याच्या प्रवासात असे काही क्षण येतात की माणूस थकून जातो, खचून जातो आणि मनात एकच प्रश्न घोळत राहतो, आपले दिवस कधी बदलणार? कितीही कष्ट केले, कितीही प्रामाणिक प्रयत्न केले तरीही नशीब साथ देत नाही, अडचणी संपत नाहीत आणि संकटांचा डोंगर काही हलायचं नाव घेत नाही. अशाच अवस्थेत अनेक लोक देवाकडे पाहतात, डोळे मिटून मनोमन प्रार्थना करतात आणि फक्त एकच आशा ठेवतात की कधीतरी तरी वरचा हात डोक्यावर फिरवेल. कारण जेव्हा माणसाच्या हाताबाहेर सगळं निघून जातं, तेव्हा श्रद्धा हीच शेवटची आधाररेषा उरते. अशाच एका विलक्षण काळात उद्याच्या सोमवारपासून एक अद्भुत बदल घडून येत आहे. महादेवाच्या कृपेने असा योग जुळून येत आहे की गेल्या एक्कावन्न वर्षांच्या काळात कलियुगात पहिल्यांदाच काही निवडक राशींच्या आयुष्यात प्रचंड उलथापालथ होणार आहे. हा बदल केवळ थोडाफार दिलासा देणारा नाही, तर आयुष्याची दिशा पूर्णपणे बदलून टाकणार आहे. जे लोक आजपर्यंत पैशासाठी संघर्ष करत होते, ज्यांच्या आयुष्यात कायम तुटवडाच राहिला, जे कर्ज, जबाबदाऱ्या आणि अपयशांच्या ओझ्याखाली दबले गेले होते, त्यांच्यासाठी हा काळ एखाद्या चमत्कारासारखा ठरणार आहे. महादेवाला संहारकर्ता म्हटलं जातं, पण त्याचबरोबर तो नव्या सुरुवातींचाही देव आहे. जेव्हा आयुष्यात सगळं संपल्यासारखं वाटतं, तेव्हाच महादेव नव्या मार्गांची दारे उघडतो. उद्याचा सोमवार हा केवळ आठवड्याचा एक दिवस नाही, तर अनेकांसाठी नशिबाच्या नव्या पर्वाची सुरुवात आहे. ग्रहांची चाल, नक्षत्रांची स्थिती आणि दीर्घकाळानंतर जुळून आलेले योग हे सगळं मिळून असा संकेत देत आहेत की काही लोकांचं नशीब अक्षरशः सोन्यासारखं चमकणार आहे. या काळात जे बदल घडणार आहेत ते एका रात्रीत होणारे नसले तरी त्यांची सुरुवात अचानक आणि जोरदार असेल. ज्या लोकांना आजपर्यंत कुठेही संधी मिळाली नाही, ज्यांच्या मेहनतीकडे कुणी पाहिलं नाही, त्यांच्यावर अचानक लक्ष केंद्रित होऊ लागेल. कामाच्या ठिकाणी दुर्लक्षित राहिलेले लोक पुढे येतील, व्यवसायात अडकलेले व्यवहार मार्गी लागतील आणि ज्या गोष्टी वर्षानुवर्षे लखडलेल्या होत्या त्या एकामागून एक सुटत जातील. विशेष म्हणजे हा काळ केवळ आर्थिक लाभ देणारा नाही, तर मानसिक समाधान देणारा देखील आहे. कारण पैसा येतो तेव्हा माणसाच्या चेहऱ्यावर हसू येतं, पण मन शांत होण्यासाठी आत्मविश्वास परत मिळणं गरजेचं असतं. महादेवाच्या कृपेने या तीन राशींच्या लोकांमध्ये पुन्हा एकदा स्वतःवर विश्वास निर्माण होईल. आपणही काहीतरी करू शकतो ही भावना त्यांच्या मनात खोलवर रुजेल आणि त्याच भावनेतून पुढील यशाचा प्रवास सुरू होईल. ज्यांनी आयुष्यात कधीही मोठं स्वप्न पाहण्याची हिंमत केली नाही, ते लोकही या काळात मोठे निर्णय घेण्याचं धाडस करतील. काही जण नवीन व्यवसाय सुरू करतील, काही जण जुन्या व्यवसायाचा विस्तार करतील, तर काहींना अचानक अशा संधी मिळतील ज्या त्यांच्या कल्पनेपलीकडच्या असतील. पैसा येण्याचे मार्ग इतक्या वेगाने उघडतील की स्वतःलाच विश्वास बसणार नाही.
आज जे लोक पैशाची गणितं जुळवत बसतात, तेच लोक उद्या गुंतवणुकीचे पर्याय शोधताना दिसतील. या काळात महत्त्वाची गोष्ट म्हणजे संयम आणि कृतज्ञता. कारण जेव्हा नशीब बदलतं तेव्हा माणूस अनेकदा अहंकाराच्या आहारी जातो. पण महादेवाची कृपा टिकवून ठेवायची असेल तर नम्रता, प्रामाणिकपणा आणि माणुसकी जपणं फार गरजेचं आहे. जे लोक या काळात मिळालेल्या यशाचा उपयोग फक्त स्वतःपुरता न करता कुटुंब, समाज आणि गरजू लोकांसाठी करतील, त्यांच्यावर ही कृपा दीर्घकाळ टिकून राहील. या बदलाचा परिणाम केवळ पैशापुरता मर्यादित राहणार नाही. घरातील वातावरणातही मोठा बदल जाणवेल. जिथे सतत वाद, तणाव आणि चिंता होती, तिथे आता समाधान आणि शांतता नांदेल. कुटुंबातील सदस्यांमधील गैरसमज दूर होतील, नाती अधिक घट्ट होतील आणि एकमेकांबद्दल आदर वाढेल. अनेकांच्या आयुष्यात विवाह, नवीन घर, वाहन खरेदी किंवा दीर्घकाळापासून रखडलेली स्वप्न पूर्ण होण्याची शक्यता आहे. महादेवाचा हा आशीर्वाद मिळण्यामागे एक महत्त्वाचं कारण आहे, ते म्हणजे गेल्या अनेक वर्षांची केलेली सहनशीलता. जे लोक शांतपणे, कुणाला दोष न देता आपलं कर्म करत राहिले, ज्यांनी संकटातही सत्याची वाट सोडली नाही, त्यांच्यासाठी आता फळ मिळण्याची वेळ आली आहे. कर्माचं फळ उशिरा का होईना पण नक्की मिळतं, हा सिद्धांत पुन्हा एकदा सिद्ध होणार आहे. या काळात काही लोकांना अचानक मोठी रक्कम मिळू शकते. एखाद्या जुन्या गुंतवणुकीतून, जमिनीच्या व्यवहारातून, व्यवसायातील नफ्यातून किंवा अचानक मिळालेल्या संधीतून धनलाभ होऊ शकतो. काहींना परदेशाशी संबंधित कामातून फायदा होईल, तर काहींना सरकारी किंवा मोठ्या खाजगी संस्थांशी जोडलेल्या व्यवहारातून यश मिळेल. जे लोक आजपर्यंत कर्जाच्या ओझ्याखाली दबले गेले होते, त्यांना हळूहळू त्या ओझ्यातून मुक्ती मिळेल. महत्त्वाचं म्हणजे हा काळ आत्मपरीक्षणाचाही आहे, कारण नशीब बदलत असताना योग्य निर्णय घेणं फार गरजेचं असतं. चुकीच्या सल्ल्याला बळी पडणं, उतावळेपणा करणं किंवा हव्यासापोटी निर्णय घेणं टाळायला हवं. शांत डोक्याने विचारपूर्वक पावलं उचलली तर हा काळ आयुष्यभरासाठी भक्कम पाया घालून देऊ शकतो. उद्याच्या सोमवारपासून सुरू होणारा हा काळ अनेकांसाठी आशेचा नवा किरण घेऊन येणार आहे. जे लोक आज निराशेच्या गर्तेत अडकले आहेत, त्यांनीही मनात आशा ठेवावी, कारण महादेवाची कृपा ही कोणत्या क्षणी कोणावर बरसणार हे कोणालाच माहीत नसतं. फक्त श्रद्धा आणि संयम ठेवून आपल्या कर्मावर विश्वास ठेवा. शेवटी एवढंच सांगावंसं वाटतं की हा बदल केवळ नशिबाचा खेळ नाही, तर तुमच्या आत्तापर्यंतच्या प्रवासाचं फलित आहे. जेव्हा योग्य वेळ येते तेव्हा विश्व स्वतः मार्ग मोकळा करतं. उद्याचा सोमवार हा काही लोकांसाठी आयुष्यभर लक्षात राहणारा दिवस ठरणार आहे, कारण याच दिवसापासून त्यांच्या आयुष्यातील वाईट काळ संपून समृद्धी, यश आणि समाधानाचा नवा अध्याय सुरू होणार आहे. महादेवाच्या या कृपेने जे लोक आत्तापर्यंत फक्त स्वप्न पाहत होते, ते आता ती स्वप्न प्रत्यक्षात जगताना दिसतील आणि तेव्हाच त्यांना जाणवेल की खरंच काही वेळा देव उशिरा येतो, पण जेव्हा येतो तेव्हा आयुष्य बदलून टाकतो.